लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. Madha Lok Sabha मतदारसंघाच्या कडल सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं, कारण इथं विद्यमान जे खासदार होते कालपर्यंत रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्यांच्या विरोधात धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी दंड थोपटले होते आणि त्यानंतर पूर्ण माढ्याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. मोठमोठे नेते सुद्धा या माढा मतदारसंघाकडे लक्ष ठेवून होते आणि स्वतः नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये सभा घेतल्या होत्या. परंतु धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज दणदणीत असा विजय संपादन केलेला आहे. 1 लाखापेक्षा जास्त मतांनी त्यांनी जेव्हा विजय संपादन केला त्यावेळी इथं अकलूजमध्ये शिवरत्न बंगला असेल, अकलूजच्या गल्लोगल्ली चौका चौकात रस्त्यावर कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला आहे. भैयाचे फोटो हातात घेऊन कार्यकर्ते फिरत आहेत. जेसीबीतून गुलालाची उधळण करण्यासाठी जेसीबी मागवलेले आहेत. एक नव्हे तर अनेक जेसीबी इथं ओळीनं उभा केलेले आहेत. फुलं आहेत त्याच्यामध्ये, हलग्या वाजतायत, फटाके वाजतायत आणि कार्यकर्त्यांचा उत्साह आता आभाळाला भिडलेला आहे. वरून पावसाची बरसात चालू आहे, त्याबरोबर कार्यकर्त्यांचा उत्साह देखील ओसंडून वाहतोय. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमक्या काय भावना आहेत. दादा, नाव सांगा पहिलं तुमचं.
मी दीपक शिंदे, पिरळे वरून आलेलो आहे. आमचे नेते सन्माननीय भैयासाहेब आज माढा लोकसभा मतदारसंघातून नूतन खासदार झालेले आहेत व चांगल्या मताधिक्याने त्यांना जनतेने निवडून दिलेलं आहे. खरोखर पहिल्यापासूनच जनतेने निवडणूक हातामध्ये घेतलेली होती, परंतु लक्षात घेता या सर्व परिस्थितीचा पहिल्यापासून जर अभ्यास केला तर खरोखर मोहिते पाटील घराणे असेल, आदरणीय विजयदादा असतील, यांनी खरोखर सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला खरोखर चांगल्या प्रकारचं यश पाठीमागील काळामध्ये मिळवून दिलं. परंतु काही टुकार जे कार्यकर्ते आहेत किंवा नेते मंडळी आहे ह्यांनी विनाकारण भैयांचं तिकीट कापण्याचा प्रयत्न केला, परंतु भैयासाहेबांनी संपूर्ण माढा मतदारसंघाचा दौरा केला व त्या ठिकाणी जनतेच्या भावना जाणून घेतल्या व खरोखर जनतेचे त्यांच्या ज्या भावना आहेत त्या मतपेटीमधून त्या आज दाखवून दिलेल्या आहेत. आज माढा लोकसभा असेल किंवा महाराष्ट्राचा निकाल असेल किंवा सोलापूरचा निकाल असेल, ज्याला मी तर म्हणतो की ज्याला पॅन्ट सुद्धा घालता येत नाही अशा लोकांना आमदार खासदार केलं. हे आमदार खासदार करण्यामध्ये खरोखर मोहिते पाटलांचा सिंहाचा वाटा होता आणि त्या लोकांनी मुद्दामपणे भैयांच्या कार्यकर्ते असतील यांना मुद्दामपणे काही कामामध्ये किंवा काही गोष्टीमध्ये अडथळा निर्माण करण्याचा खरोखर 5 वर्ष त्यांनी हेच काम केलं. खरोखर येथील विद्यमान खासदार असतील, आमदार विद्यमान असतील, त्या लोकांनी खरोखर आम्हासारख्या कार्यकर्त्यावर खरोखर अन्याय त्यावेळी झालेला आहे. अतिशय चिकित्सक पद्धतीने जर विचार केला तर खरोखर सर्वसामान्य जनतेला देखील यातून त्रास झालेला आहे. परंतु भारतीय जनता पार्टीची एक प्रकारची हुकुमशाही व दबाव तंत्र एवढं होतं की बोलायला सुद्धा कार्यकर्ते घाबरत होते. परंतु खरोखर आज सुवर्णाक्षरांनी आजचा हा क्षण इतिहासाला देखील या क्षणाची नोंद घ्यावी लागेल असा हा ऐतिहासिक क्षण आज भैयासाहेबांच्या विजयाच्या माध्यमातून झालेला आहे. तर आम्हाला खरोखर अतिशय आनंद होत आहे की आज आदरणीय भैयासाहेब लाखाच्या लीडनं हे निवडून आलेले आहेत. त्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा असं विजय हा आम्हाला या ठिकाणी जाणवून येत आहे, दिसून येत आहे. खरोखर इथून पुढच्या देखील काळामध्ये चांगल्या पद्धतीनं भैयासाहेब हे काम करणारच आहेत व आमच्या खरोखर एक आनंददायी व भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त करीत आहोत.
बोलताय का? काय नाव?
विजय दुपडे, कोळेगाव, तालुका माळशिरस या गाव तालुक्यातलं शेवटचं गाव आमचं. तसं पाहिलं तर मोहिते पाटील फॅमिलीवरती प्रेम करणारं आम्ही एक कोळेगाव गाव आहे. आणि सुरुवातीला असं झालं की आम्हाला सर्व माळशिरस तालुक्यातले किंवा मोहिते पाटील प्रेमींना मोहिते पाटील कुटुंबातल्या भैयासाहेबांना भाजपनं तिकीट द्यावं अशी सगळ्यांची इच्छा होती. परंतु ज्यावेळेस भाजपनं तिकीट कापलं त्यावेळेस सर्वांना अशा अशा सगळ्यांच्या हे झाल्या आणि एक दुःख म्हणून वाटायला लागलं की बाबा अपक्ष का होईना आणि कुठल्या का ह्याच्यावर पण मोहिते पाटील घरातला कोणी ना कोणी उमेदवार पाहिजे, भैयासाहेब हे उभा राहिले पाहिजेत असं सर्वांना वाटायचं. पण शेवटी काय होतंय काय नाही, पण ज्यावेळेस भैयासाहेबांनी तुतारी घेतली, इथं शिवरत्नवरती बैठक झाली आणि सर्व कार्यकर्त्यांना बोलवून विचारलं.
सगळ्यांना माहिती आहे नेमकं काय काय घडामोडी घडल्या.
ज्यावेळेस
विजय संदर्भात काय आहे तुमच्या भावना आहेत?
विजय हा तसं पाहिलं तर आजचा हा सुवर्ण क्षण आहे. माळशिरस तालुक्यातल्या प्रत्येक जनतेला, प्रत्येक तरुणाला आज मी 30-40 किलोमीटरवरनं पडत्या पावसामध्ये दुपारी 2 वाजल्यापासून या ठिकाणी आलोय. तर आता आम्ही सगळ्यांना एक उत्सुकता आहे की भैयासाहेब कधी येतील आणि कधी भेट होईल, त्यांचं कसं स्वागताची फक्त तयारी आता त्याच्यासाठी थांबलोय आम्ही.
एकंदरीत खरं तर आता नूतन खासदार भैयासाहेब जे आहेत त्यांची वाट पाहतायत कार्यकर्ते, अतिशय आतुरतेनं वाट पाहतायत. आणि कशी कशी तयारी आहे स्वागताची?
हे आता आम्ही 51 जेसीबी घेऊन आम्ही इथं थांबलेलो आहे. त्यांच्या जेसीबी त्याचे स्वागत घ्यायचं. आणि आजच्या विजयाच्या निमित्त सांगायचं झालं तर हा जो निकाल आहे, हे जे मोहिते पाटील काय आहेत हे फडणवीस साहेबांना आणि पूर्ण बीजेपीला कळालं असेल की हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. मोहिते पाटील साहेबांनी ज्यावेळेस भाजपमध्ये प्रवेश केला, हा सोलापूर जिल्हा भाजपमय करून टाकला आणि आज परत तिकीट डावललं काही विघ्न संतोषित लोकांच्या ह्याच्यामुळं आणि परत भैया साहेबांनी पवार साहेबांच्या तुतारी हातात घेऊन आज ती खरी तुतारी वाजवलेली आहे आणि ते पण 1 लाखापेक्षा जास्त मताने तुतारी वाजवलेली आहे. ते
कोण आहे तो विघ्न संतोषी, कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी तिकीट द्यायला पाहिलं होतं.
बर. नाही नाही, तिकीट देवेंद्र फडणवीसांनी देऊ नये ह्यासाठी इथलं विघ्न संतोषी कोण काम करत होतं?
रणजित सिंह निंबाळकर खासदार होते, आमदार होते इथले विद्यमान, त्यांनी ते पाहिलं होतं ना, त्यांनी सांगायला पाहिलं होतं, मोहिते पाटलांचं काम अतिशय चांगलं आहे, त्यांना तिकीट द्या.
बर बर बर.
त्यांना तिकीट दिल्यानंतर ते इथून भाजपचं तिकीट निवडून येईल, म्हणजे उमेदवार निवडून येईल.
बर.
त्यांनीच त्यांना डावललं, त्याचा परिणाम आज दिसतोय त्यांना, पूर्ण महाराष्ट्रात दिसतोय.
बर. बर. ओके. काय म्हणणं आहे तुमचं? बीडचं पार्सल असा एक उल्लेख झाला होता.
योग्य निर्णय घेतलेला आहे, बीडचं पार्सल बीडला पाठवलेला आहे.
पण ते आमदार आहेत अजून तुमचे, खासदार झाले
नाही, आता येत नाही.
आता येत नाहीत ना,
बर.
आता येणार नाही.
त्यांचा विषय संपला ना.
बर.
सांगितलं तसंच केलं ना, बोललं तसं केलेलं आहे.
बर. आता विधानसभेला काय करायचं माळशिरस मतदारसंघात?
ते आता ठरलेलंच आहे ना, ह्यांना करायचं म्हणून मोहिते पाटील सांगतील ते जानकर साहेबांना करायचं ठरलेलंच आहे की.
नाही पुन्हा उत्तमराव जानकर.
हा.
बर बर. आता जे हे स्वागत होणार आहे, काय काय तयारी अजून हलग्या दिसत आहेत, जेसीबी 51 सांगितलं, आणखी काय तयारी केली आहे?
फटाके होणार आहेत, आतिषबाजी होणार आहे.
बर.
सर्व कार्यकर्ते थांबलेत या ठिकाणी. 50-51 जेसीबी आहेत. जेसीबी मध्ये फुलं आणि गुलालांचं ही केलंय जवळपास.
गेलता का तुम्ही?
हो, शिवरत्नवरती गेलतो.
डॉल्बी चालू आहे, डीजे.
शिवरत्नवरती या ठिकाणी काय झालंय, आपल्याला बंदी घातल्यामुळं डीजे चालवायला त्यांनी रस्त्यावर किंवा बाहेरच्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून शिवरत्न भोवतीच तिथंच एका ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी कॅम्पसमध्येच डीजे वाजवलेत. आणि आता भैयासाहेबांचं थोड्या वेळात आगमन होईल, त्यासाठी इथं 50 जेसीबी, त्यामध्ये जवळजवळ 5 टनापर्यंत गुलाल आहे.
50 जेसीबी, 5 टन गुलाब,
गुलाल आणि फुलं त्याचं उधळण करून आता भैयासाहेबांचं या ठिकाणी स्वागत होणार आहे.
इथं कार्यकर्ते उभे आहेत, त्यांच्या अतिशय भावना म्हणजे आनंदाच्या तर आहेतच, पण काही लोकांविषयी तीव्र भावना पण आहेत. मी मगाशी तुम्हाला एकदा विचारलं की कोण आहेत ते विघ्न संतोषी लोक जे मोहिते पाटलांना आडवे चालत होते?
विघ्न संतोषी लोकांमध्ये पहिले म्हणजे खासदार आणि दुसरे म्हणजे ज्यांना मोहिते पाटलांनी 8 दिवसाच्या आत ज्यांचं नावही या तालुक्याला माहीत नव्हतं किंवा या तालुक्यानं कधी तो माणूस पाहिला नव्हता, अचानक उभा केला आणि त्याला 8 दिवसाच्या आत आमदार केलं. त्याच माणसानं या ठिकाणी येऊन मोहिते पाटलांच्या जीवावरती आमदार होऊन शेवटी त्यांच्याशीच गद्दारी केली. का गद्दारी केली तर आज भैयासाहेबांना तिकीट द्यावं म्हणून कुठे शिफारस केली नाही. आणि तसं झालं तर परत त्यांना ज्यावेळेस सोलापूरला उमेदवारी मिळाली तिथून पुढे त्यांनी ज्यावेळेस आपण तुतारी हातात घेतली का तिथून पुढे उलट बोलायला चालू केलं की बाबा हे असं, हे तसं, हे तसं. आणि ज्यावेळेस ते आपल्या बरोबर होते, आपल्या बरोबर काम करत होते, त्यावेळेस आपण चांगलं होतो. आणि ज्यावेळेस आपण त्यांना सोलापूरमधनं तिकीट मिळालं आणि आपण विरोधात गेलो का लगेच आपण वाईट झालो. तर आता त्यांना या ठिकाणी जनता जागा देणार नाही, आम्ही कोणीही नाही. काही जरी झालं तर राम सातपुतेंचा या ठिकाणचा पत्ता या जिल्ह्यातून कट झालेला आहे. त्यांचं पार्सल 100% ज्यावेळेस भैयासाहेबांनी सांगितलं होतं आपला प्रचाराचा नारळ फोडताना की 100% पार्सल घालवायचं, त्या पद्धतीनं आता या सोलापूरच्या जनतेनं आणि वास्तविक पाहता ते जरी उद्या माळशिरस विधान परिषद विधानसभेला उभा राहिले तरी सुद्धा त्यांचा पत्ता कट होणार. 100% ठरल्याप्रमाणे मोहिते पाटील हे उत्तम जानकरांनाच या ठिकाणी आमदार करणार.
एकंदरीत कार्यकर्त्यांचा उत्साह खूप आहे आणि जे आता धैर्यशील मोहिते पाटील हे नूतन खासदार होऊन जेव्हा त्यांच्या गावी येणार आहेत, अकलूजला येणार आहेत, त्यावेळी शिवरत्न बंगल्यापर्यंत पोहोचेपर्यंत मला वाटतं नवीन बस स्टँडपासून शिवरत्न बंगल्यापर्यंत 51 JCB आणि कितीतरी टनानं गुलाल फुलं असं त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी झालेली आहे. हलग्या वाजत आहेत. आपण पाहिलं शिवरत्न बंगल्यावर देखील आता डीजेच्या तालावर लोक नाचत आहेत, बेभान होऊन नाचत आहेत आणि हा जो आपला माणूस खासदार झाल्याचा जो आनंद आहे तो साजरा करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र सह सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूज.